Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण हे नाशिक जिल्हा या ठिकाणी खेड या गावात पॉईंट बघण्यासाठी आलतो. तर त्यांनी आता याच्या आधी द्राक्षाचा बाग होता, द्राक्षाचा बाग काढला. अँगलवर करत
नमस्ते.
द्राक्षाचा बाग काढला मित्रांनो, आणि त्याच्यात या क्षेत्रात पाण्याची कमतरता होती. तर आपण तिथं पॉईंट फायनल केला, एक विहिरीचा पॉईंट फायनल केला आणि एक बोरचा पॉईंट आहे. तर मी दोन्ही पॉईंट फायनल करून इथून या क्षेत्रातून निघायचं. मित्रांनो, मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, निसर्ग कसा असतो बघा. ज्या नाशिक जिल्ह्यात द्राक्ष म्हणून प्रसिद्ध असलेला हा नाशिक जिल्हा आहे, तर ह्या भागात पाण्याची कमतरता कुठल्याही प्रकारची नव्हती मित्रांनो. पण ह्या वर्षी दुष्काळ असा आहे, तर हा भाग इतका पाण्याचा मित्रांनो, इथं जवळ बंधाऱ्याजवळ आहे, नद्या नाल्याजवळ आहे, पण नद्या नाल्यासुद्धा कोरड्या पडलेल्या आहे. तर आपण विचार करू शकतोय, जर अशा भागात जर पाण्याची कमतरता आहे तर आपल्या साईडची परिस्थिती काय राहणार? जो भाग पाण्याचा आहे त्या भागात सुद्धा पाण्याची परिस्थिती ह्या प्रकारे आहे, तर तुम्ही विचार करा तुमच्या भागात काय परिस्थिती. तर मी एकच सांगतो तुम्हाला प्रत्येक वेळेस का प्रत्येक व्हिडिओमध्ये की तुम्ही निसर्ग वाढवा.
पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम तुम्ही राबवा मित्रांनो, ही तुमच्या फायद्याची राहणार आहे. जेणेकरून मी प्रत्येक व्हिडिओचं कारण हेच आहे, ना की माझा याच्यात फायदा आहे, कारण मी बऱ्याच भागात महाराष्ट्रभर फिरतो आणि प्रत्येक भागात जाऊन मी जी परिस्थिती बघतो, पाण्याची परिस्थिती तर खूप बिकटच आहे, पण झाडांची परिस्थिती सुद्धा खूप खूप बिकट आहे. झाडं तर नाहीच आहे, पण पाणी अडवायचा सोर्स सुद्धा नाही आहे तुमच्याकडे. पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम राबवा, प्रत्येकाने एक झाड लावा, ही तुम्ही हे सुद्धा एक मोहीम राबवा. तर मित्रांनो <clears throat> आपण आलतो, काय नाव आपलं,
पंडित मंडलिक शो खेडा. मंडलिक.
पंडित मंडलिक यांच्या क्षेत्रात आपण ही पॉईंट बघण्यासाठी आलतो. विहिरीचा पॉईंट चांगल्या प्रकारे आपण फायनल केलेला आहे. आणि तुम्हाला काही सांगायचं आहे का आपल्या व्ह्युअर्सला?
वर्सला एवढंच का बुवा,
थोडं पुढे येऊन त्यांना दाखव काय तुम्हाला जी इच्छा असेल.
काय सांगा. काही नाही सरने आम्हाला चांगला छानपैकी पॉईंट दिलेला आहे. बघू आता मारतो 2-4 दिवसामध्ये आम्ही. ठीक.
आणि बाकी काही झाडाविषयी काही पाण्याविषयी काही सांगायचं आहे?
झाडे लावा, झाडे जगवा.
मग मत तेवढं आहे बा, प्रत्येकानं बांधावं, 2-3 झाडं लावावं बा, बरोबर आहे नाही?
हां बरोबर.
ठीक आहे, चला धन्यवाद.
तर मित्रांनो आपण बघा इथं विहिरीचा पॉईंट काढलेला आहे. तुम्ही थोडी या साईडला तुम्हाला दाखवा. ज्या ठिकाणी विहिरीचा पॉईंट असतो त्या ठिकाणी मित्रांनो नारळाची मुवमेंट बघा तुम्ही कशा प्रकारे होते. म्हणजे हा कच्चा पार्ट आहे, लोखंडी तारावर आणि आपल्या नारळावर आणि लिंबाची काडी आणि महत्त्वाचे तांब्याचे तार, याच्यावर विहिरीचा पॉईंट कशा प्रकारे फायनल केला जातो मी तुम्हाला नंतर हा व्हिडिओ डिटेलमध्ये टाकणार आहे. सध्या फक्त इथं तुम्हाला हालचाल नारळाची मुवमेंट कशी होती हे तुम्हाला दाखवतो. ज्यावेळेस आपल्याला पूर्व पश्चिम कशी अशी इकडे पूर्ण ना,
पूर्व, उत्तर, दक्षिण.
अच्छा उत्तर दक्षिण चालताना मित्रांनो आपल्याला ही पूर्व पश्चिम लाईन नारळाची मुवमेंट बघू शकता तुम्ही. इथं ही आपल्याला एक लाईन भेटलेली पूर्व पश्चिम, आणि ज्यावेळेस आपण ही पूर्व पश्चिम चालतो त्यावेळेस ही उत्तर दक्षिण लाईन निघालेली. तर मी आता विहिरीचा तुम्हाला गरका मारून दाखवतो नारळाची मुवमेंट कशा प्रकारे होते. हे मी हाताने फिरवते, तुम्ही कॅमेरा झूम करून दाखवल तरी चालेल, तुम्ही बघू शकताय. म्हणजे जिथं कच्चा पार्ट असतो, जिथं पाण्याचा सोर्स चांगला असतो त्या ठिकाणीच नारळाचं मुवमेंट अशा प्रकारे होतं. म्हणजे हा विहिरीसाठी पॉईंट एकदम उत्तम पॉईंट आहे. बोर घेतला तरी हरकत नाही. विहिरीच्या दायऱ्यात कुठं फिरू मित्रांनो, नारळ ह्याच प्रकारे मुवमेंट करणार आहे. तर तुम्ही नारळाची मुवमेंट बघू शकताय. जवळून दाखवा त्यांना, असं वाटतं का मी हाताने उचलतोय, अजिबात नाही. ज्या प्रकारे नारळ तुम्ही मुवमेंट करताय त्या ठिकाणी 100% पाण्याचं चान्सेस आहे.
अशा प्रकारे आपण ही विहिरीचा पॉईंट इथं फायनल केलेला आहे मित्रांनो. हा सेंटर आहे, हा दगड जो ठेवलेला आहे इथं हा सेंटर आहे. या ठिकाणी विहिरीचा पॉईंट फायनल झालेला आहे. आणि प्रत्येकाने एकच गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकाने एक झाड जरी लावलं, तुम्ही कुठलंही झाड लावा, घराशेजारी लावा, नाही तर क्षेत्रात लावा, फळाचं झाड लावा किंवा इतर कुठलेही झाडं लावा, हे तुमच्या फायद्याचेच राहणार आहे मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
2 acre क्षेत्र आहे मित्रांनो हे. आणि आपल्या पाठीमागे इथं बोर पण झालेला आहे, तो एकाच लाईनीवर आहे. जवळजवळ त्याला अर्धा इंच पाणी आहे. इथं पण चांगलं पाणी लागावं त्यांना एवढी अपेक्षा करतो साईबाबांच्या चरणी आणि जनार्दन स्वामीच्या चरणी, बाकी काहीच नाही.